नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज परत एक खूप कॉमन समस्या ज्याला आपण Diabetic Neuropathy म्हणतो, याच्यावर आज आपण बोलणार आहोत. तर Diabetic Neuropathy काय आहे, याचे काय सिमटम्स असतात आणि आपण त्याच्यावर काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, याच्यावर आज आपण बोलणार आहोत. तर Diabetic Neuropathy Neuropathy म्हणजे काय होते की ज्या नर्व्ज असतात त्या डॅमेज होतात ड्यू टू डायबिटीज. म्हणजे तुमच्या ब्लडमधलं high blood blood sugar level जेव्हा वाढून जाते तेव्हा नर्व्ज ह्या डॅमेज व्हायला लागतात. तर त्या नर्व डॅमेज झाल्यामुळे जो होणारा त्रास आहे त्याला Diabetic Neuropathy असं म्हणतात. तर मोस्ट कॉमन जो त्याचा प्रकार आहे तो आहे पेरिफेरल न्यूरोपॅथी, म्हणजे डायबेटिक पेरिफेरल न्यूरोपॅथी खूप कॉमनली आपल्याला बघायला मिळतं. तर पेरिफेरल न्यूरोपॅथीमध्ये काय होतं की ज्या नर्व्ज म्हणजे स्पायनल कॉर्डपेक्षा दूरच्या भागात आहे, दुसऱ्या भागामधल्या आहे, जसं हातामधल्या आहे, पायामधल्या नर्व्ज आहे, जेव्हा ह्या नर्व्ज नसा डॅमेज होतात तर तेव्हा जो होणारा त्रास आहे त्याला पेरिफेरल न्यूरोपॅथी असं म्हणतात. अनेक पेशंट आमच्याकडे येतात ज्यांना डायबिटीज आहे, शुगर आहे आणि जे खूप केअरफुली मेडिसिन्स घेत नाहीत बघा पेशंट, किंवा त्यांचं अनकंट्रोल डायबिटीज ज्यांना आहे अशांनाच आपल्याला हे मोस्टली बघायला मिळतं. जे रेग्युलर औषधी घेत नसतील किंवा आपल्या डाएट बरोबर फॉलो करत नसतील, शुगर आपलं कंट्रोलमध्ये ठेवत नसतील, तर खूप हाय ब्लड शुगर झाल्यामुळे पेशंटला हे पेरिफेरल न्यूरोपॅथी होते. अनेक पेशंट माझ्याकडे येतात ज्यांना डायबिटीज आहे आणि त्यांना कंप्लेंट असते की त्यांच्या तळपायाला खूप नमनेस राहते. नमनेस म्हणजे एकदम बधीरपणा, खूप मुंग्या तिथे येतात, झणझणाट राहते. काही काही पेशंटला खूप तिथे स्टिंजिंग राहतं, म्हणजे असं जळजळ होते, आग होते तळपायाची. पुष्कळ पेशंट सांगतात की रात्री झोपेमध्ये आमच्या पोटऱ्यांना खूप गोळे येतात पायांना, तळपायाची आग होते आणि मुंग्या मुंद्रा राहतात. मोस्ट कॉमन हे लेग्समध्ये किंवा आणि फीटमध्ये बधीरपणा असतो जास्त पेशंटला पायामध्ये, आणि खूप जास्त जेव्हा वाढत जाते हे काही दिवसांनी मग हातांनासुद्धा होऊ शकते. तर असे केसेसमध्ये काय असतं की पेशंट भरपूर वेळा आमच्याकडे येतात आणि त्याच्यावर खूप सारं औषधी ते घेतलेलं असतात या डॉक्टरकडे त्या डॉक्टरकडे, पण त्याच्यावर असं प्रॉपर त्याचं रिझन जे आहे म्हणजे नर्व डॅमेज होते हे एक कारण आहे, पण हे नेमकं कशामुळे होते हे अजूनही त्याचे संशोधन सुरूच आहे. तर याच्यावर कसं आहे की तुम्ही कितीही औषधी घेतलं तरी पेशंट सांगतात की आम्हाला आराम होत नाही तात्पुरतं. काही पेशंटला फार टेन टू ट्वेंटी पर्सेंटच असे पेशंट आहे की ज्यांना होतो तात्पुरता आराम, पण काही पेशंटला ते सुद्धा बरं होत नाही. पण जेव्हा हे खूप जास्त क्रॉनिक होऊन जाते, खूप जुनं होत जाते, तर पेशंटला काही दिवसांनी फूटमध्ये अल्सरसुद्धा बघायला मिळतात. आपण ऐकलं असेल पुष्कळ जणांना डायबेटिक फूट अल्सर झालेला आहे. मग अशा वेळेस पेशंटला फूट अल्सर जेव्हा डायबेटिक पेशंटला अल्सर वगैरे हे पायामध्ये तयार होतात तर पुष्कळ वेळा पेशंटचा पाय हा ॲम्प्युटेशन करावा लागतं किंवा तो तेवढा भाग कापून टाकावा लागतो. हे आपण अनेक वेळा ऐकलं असेल. नेक्रोसिस झाल्यामुळे किंवा तो पाय खराब झाल्यामुळे आपण पुष्कळ वेळा बघतो की शुगर झाला आहे, पाय खराब झाला आहे तर कापावा लागला किंवा त्याला कट करावं लागलं डॉक्टरांना ऑपरेट करून. तर अशी केसेस नाही झाल्या पाहिजे. याच्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगलं ट्रीटमेंट आहे.
म्हणजे होमिओपॅथीचं औषधी मुळात तुमचं इम्युनिटी वाढवण्याचं काम करतं, तुमचं शुगर लेवल हे कंट्रोल ठेवण्याचं काम करतं आणि तुमच्या बॉडीची रोगप्रतिकारशक्ती आणि तुमच्या ज्या नर्व्सला हे डॅमेज होऊ देत नाही. म्हणजे जेव्हा आमच्याकडे पेशंट येतात बघा डायबिटीजचे, तर माझं सगळ्यात पहिले त्यांना तेच सांगणं असते की होमिओपॅथीचं काम तुम्हाला डायबिटीजपासून होणारे जे कॉम्प्लिकेशन्स आहे ते तुम्हाला होऊ देणार नाही. जसं तुम्हाला Diabetic Neuropathy आहे, पेशंटला अनेक वेळा डायबिटिक म्हणजे डोळ्यांवरसुद्धा रेटिनोपॅथी होतात, पेशंटला नजरही कमजोर होऊन जाते. डायबिटिक नेफ्रोपॅथी आहे, किडनीवर इफेक्ट व्हायला लागतो पेशंटच्या. तर हे जे कॉम्प्लिकेशन्स होणारे आहे डायबिटीजने, डायबिटिक किटोॲसिडोसिस आहे, म्हणजे हळूहळू बॉडीमधलं किटोन लेवल ही वाढायला लागतं जसं जसं वय वाढत जाते किंवा तुमचं अनकंट्रोल डायबिटीज होत जाते. तर या कॉम्प्लिकेशन्सपासून तुम्हाला किडनी फेल्युअरपासून म्हणा, किडनीवर होणारे जे बॅड इफेक्ट्स आहे, तुमचं क्रिएटिन लेवल जर वाढत असेल तर हे कंट्रोल ठेवण्यासाठी होमिओपॅथीचं औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतं. आणि Diabetic Neuropathy जर तुम्हाला असेल, पेरिफेरल न्यूरोपॅथी असेल, तुमच्या तळपायाला आग होत असेल, खूप बर्निंग असेल, मुंग्या येत असतील, बधीरपणा राहत असेल, तर अनेक माझ्याकडे पेशंट आहे ज्यांना पूर्ण आता आराम झालेला आहे, कुठला त्रास नाही, असे त्रस्त झालेले होते त्या औषधी. म्हणून कालसुद्धा माझ्याकडे पेशंट होते, सोनी आहे लाखांदूरजवळ, तिथचे पेशंट होते की त्यांनासुद्धा खूप सिव्हिअर त्रास होता हा बर्निंग आणि आगीचा, पण आता त्यांना खूप चांगला आराम झालेला आहे त्या पेशंटला. म्हणजे औषधी आपण सुरू केलेला आहे त्यांना कालपासून. असे अनेक पेशंट आहे ज्यांना या ट्रीटमेंटनी रिलीफ झालेला आहे. तर असेच एक पेशंट ज्यांना आराम झाला त्यांनी त्यांना सांगितलं आणि ते माझ्याकडे आले. तर त्यांनी सांगितलं की मी खूप सारं औषधी घेतलं मॅडम, खूप या डॉक्टरकडे त्या डॉक्टरकडे, आणि माझं काम आहे की मला गाडी चालवावं लागतं, ड्रायव्हिंग करावं लागतं. तर मग अशा वेळेस गाडीवर जसं ॲक्सेलेटरवर पाय असतो किंवा कार चालवताना त्यांना खूप त्रास होतो, म्हणजे ते बधीरपणा असल्यामुळे त्यांना ड्रायव्हिंग जी आहे ती प्रॉपर करता येत नाही आहे. तर असं वेळेस पुष्कळ आपलं जे काम आहे हॅम्पर होऊ शकते. तर तुम्ही नक्कीच होमिओपॅथी जर ट्रीटमेंट घ्याल तर हा जो आजार आहे याच्यापासून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळू शकते. आणि कुठलेही डायबिटीजपासून होणारे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत त्याच्यावर होमिओपॅथीचं मेडिसिन खूप चांगल्या प्रकारे काम करतं. फक्त तुम्हाला प्रॉपर त्याचा डायग्नोसिस, प्रॉपर निदान होणं खूप आवश्यक आहे. कारण पेरिफेरल न्यूरोपॅथीचे अनेक कारणं आहेत. व्हिटॅमिनच्या डेफिशियन्सीमुळे सुद्धा होऊ शकते तुम्हाला, तुम्हाला कुठे नर्व डॅमेज झालेला असेल अदर कुठल्या कारणाने त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमीमुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. तर नेमकं आपल्याला कशामुळे आहे, आपण काय त्याच्यावर ट्रीटमेंट घेतलं पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे किंवा योग्य डॉक्टरचा आपल्याला त्याच्यावर सल्ला घेणं खूप आवश्यक असते. तर नक्कीच जर त्रास असेल तर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट सुरू करा आणि लवकरात लवकर याच्यातून तुम्ही मुक्तता मिळवा. Thank you, धन्यवाद.